नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता राहिला आहे फक्त श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार. तर श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती बेलपत्र खाल्ल्याने काय फरक जाणवतो हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. शंकर महादेवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. जेव्हा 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 महादेवाची पूजा केली जाते तेव्हा बेलपत्र आपण अर्थात चढवतो. बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व दिले आहे. महादेवाच्या स्वभावाप्रमाणे थंड प्रकृतीचे बेलाचे पान भगवान शंकराला खूप प्रिय आहे. बेलपत्र हे नेहमी 3 पानाच्या गटामध्ये असते. या 3 पानांना ब्रह्मा, विष्णू, महेश असे स्वरूप मानले जाते. म्हणून तुम्हाला हे माहिती आहे का, बेलपत्र केवळ महादेवाला संतुष्ट करण्यासाठीच वापरले जात नाही, तर आरोग्याच्या बाबतीतही त्याचे बरेच फायदे आहेत. खरं तर बेलाच्या पानामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात. म्हणून बेलाच्या पानाचा उपयोग अनेक समस्या आणि आरोग्याशी संबंधित त्रासापासून मुक्त होण्यासाठी केला जातो. तर आता भरपूर जण महादेवाला चढवलेलं बेलपत्र खात आहे, त्याच्याकडून अनेक बिमाऱ्या कमी होतात. डोळ्यांची समस्या, डोळ्यामध्ये लालसरपणा, वेदना असल्यास बेलाच्या पानावर तूप लावा आणि डोळ्यांना शेक द्या. त्यानंतर डोळ्यावर पट्टी बांधा, त्यामुळे डोळ्यांना समस्यातून आराम मिळेल. मधुमेहावरती उपाय. मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी बेलाची पाने बारीक करून त्याचा रस दिवसातून 2 वेळा सेवन करावा. काही काळानंतर सकारात्मक परिणाम दिसू लागतो. जर एखाद्याला ताप आला असेल तर तापामध्ये बेलाची पाने एका ग्लासमध्ये पाण्यामध्ये उकळा, एक ग्लास पाण्यामध्ये उकळा. पाणी अर्धे शिल्लक असताना ते गाळून घ्या आणि चहा जसं पितो तसे त्या त्या व्यक्तीला तुम्ही पियायला द्या. जर तुम्हाला तोंडातले फोड वगैरे आले असेल तर बेलाची पाने स्वच्छ धुवून घेऊन चावून चावून चघळत राहा, याने तुम्हाला लवकर आराम मिळेल. जर हिवाळ्यात सांधेदुखीची समस्या वाढत असेल तर बेलाचे पाने गरम करून वेदना असल्यास ठिकाणी बांधा. या उपायाने काही दिवसातच वेदना कमी होऊ लागतात. हृदयरोगाचा त्रास किंवा दम्याचा त्रास, बेलाच्या पानाचा काढा हृदयरोग आणि दम्याच्या रुग्णासाठी खूप उपयोगी आहे. दररोज नियमितपणे सकाळी सकाळी आणि संध्याकाळी या काढ्याचे सेवन केल्यास समस्या नक्की कमी होऊ शकतात. रक्तवाढीसाठी गुणकारी उपाय. मधमाशी आणि अन्य काही कीटक चावल्याने बेलपत्राचा रस जखमेवर लावल्यास आराम पडतो. बदलत्या जीवनशैलीत अनेक रक्ताच्या कमतरतेची लक्षणे दिसून येतात. वाळलेल्या बेलाच्या गराची पावडर तयार करून गरम दुधामध्ये साखरेसोबत रोज 1 चमचा घेतल्यास शरीरात नवीन रक्त तयार होण्यास मदत होते, सुरुवात होते.
तर अशा प्रकारे आपण बेलाच्या पानाचे उपाय नक्की करून बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.